उन्हाळी सुट्टीत जंगल सफारी करण्यासाठी 5 ठिकाणे. मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीत जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात जाऊन एक चांगला अनुभव मिळवायचा असेल तर jungle safari करणे हा एक उत्तम पर्याय ठरेल, ज्या ठिकाणी आपल्याला वन्य प्राण्यांची जीवनशैली, विविध प्राणी, पक्षी व नैसर्गिक सौंदर्य पाहायला मिळते. जर तुम्हाला शहराच्या गर्दीतून बाहेर निघून निसर्ग सौंदर्यात काही वेळ घालवायचा असेल तर जंगल सफारीवर जाणे तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. जंगल सफारीचे साधारणतः 3 प्रकार असतात, ज्यामध्ये जीप सफारी, हत्ती सफारी, बोट सफारी आणि पायी सफारी यांचा समावेश होतो. यातून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही प्रकार निवडू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात जंगल सफारीचे अनेक फायदे असतात. उन्हाळ्यात पाण्याच्या टँक्सजवळ वन्य प्राणी जास्त दिसतात, कारण ते पाणी पिण्यासाठी येत असतात. तसेच उन्हाळ्यात आकाश स्वच्छ असते, त्यामुळे फोटोज काढण्यासाठी उत्तम संधी मिळते आणि कमी गर्दी असल्यामुळे शांत जंगलाचा अनुभव घेता येतो. अशातच आज आपण उन्हाळी सुट्टीत जंगल सफारी करण्यासाठी 5 ठिकाणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, गिर राष्ट्रीय उद्यान. गिर राष्ट्रीय उद्यान हे वन्यजीव अभयारण्य गुजरातमधील एक प्रसिद्ध paryatan sthal आहे, जे विशेषतः एशियाई सिंहांसाठी ओळखले जाते. उन्हाळ्याच्या सुट्टीत गिर राष्ट्रीय उद्यानाला भेट देणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे, जिथे तुम्हाला एशियाई सिंह म्हणजेच गुजराती सिंह एकत्रितपणे वावरताना पाहायला मिळतील. तसेच हे उद्यान वाघ, गेंडा, हरिण, बिबट्या, अस्वल, काळवीट आणि विविध पक्ष्यांच्या प्रजातीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 4, पेंच राष्ट्रीय उद्यान. पेंच राष्ट्रीय उद्यान हे भारतातील एक प्रसिद्ध वन्यजीव अभयारण्य आहे, जे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांच्या सीमेवर विस्तारलेले आहे, जे विशेषतः वाघांसाठी प्रसिद्ध आहे. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान पेंचमधील तापमान साधारणपणे 25 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते. इथे तुम्हाला वाघ, बिबट्या, हरिण, सांबर, नीलगाय, जंगली डुक्कर आणि इतर वन्य प्राणी पाहता येतील. पेंच राष्ट्रीय उद्यानाची सफारी तितकीच रोमांचक आहे, कारण या ठिकाणी ट्रॅकिंग, जीप सफारी आणि नाईट सफारीचाही अनुभव घेता येतो. त्याचबरोबर या उद्यानात विविध प्राण्यांसोबत निसर्गाच्या सौंदर्याचाही अनुभव घेता येतो. नंबर 3, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील सर्वात जुने आणि प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे, जे उत्तराखंड या राज्यात स्थित आहे. हे उद्यान देखील वाघासाठी प्रसिद्ध आहे, जिथे वाघाच्या विविध जातींना संरक्षण दिले जाते. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान जिम कॉर्बेटमधील तापमान साधारणपणे 20 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. निसर्गप्रेमी आणि वन्यजीव फोटोग्राफरसाठी हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे. खास करून उन्हाळ्याच्या सुट्टीत जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानात हायकिंग करण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. इथे तुम्ही ट्रॅकिंग, जीप सफारी आणि बोट सफारी करून वाघ, बिबट्या, हरिण, तितर, सांबर, नीलगाय आणि इतर वन्य प्राण्यांचा अविस्मरणीय अनुभव घेऊ शकता. खरोखरच जिम कॉर्बेटमधून तुम्ही निसर्गाचं एक वेगळे रूप पाहू शकता. नंबर 2, कुमारकोम. कुमारकोम बर्ड सँच्युरी हे केरळमधील एक प्रसिद्ध paryatan sthal आहे, जे वायनाड जिल्ह्यात स्थित आहे. ही सँक्च्युरी विशेषतः पक्षी निरीक्षणासाठी प्रसिद्ध आहे, जी निसर्गप्रेमी आणि पक्षी फोटोग्राफरांसाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते. उन्हाळ्याच्या सुट्टीत कुमारकोम पार्कमध्ये फिरणे हा एक सुखद अनुभव असू शकतो, कारण यावेळेस इथे साधारणपणे 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस दरम्यान तापमान असते. जलचर पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी तुम्ही बोट सफारीद्वारे विविध पक्षी पाहू शकता. कुमारकोम हे एक शांत ठिकाण आहे, जिथे तुम्ही पक्षी निरीक्षणाबरोबर निसर्गाचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. नंबर 1, नीलगिरी बायोस्फिअर रिझर्व. नीलगिरी बायोस्फिअर रिझर्व हे एक विशाल राष्ट्रीय उद्यान आहे, जे तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या राज्यामध्ये पसरलेले आहे. हे ठिकाण विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत नीलगिरी बायोस्फिअर रिझर्वला भेट देणे हा एक रोमांचक अनुभव ठरू शकतो. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान नीलगिरीमधील तापमान साधारणपणे 15 डिग्री सेल्सिअस ते 25 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. या ठिकाणी आपण वाघ, गेंडा, बिबट्या, अस्वल, हत्ती आणि इतर प्राणी पाहू शकतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीत जंगल सफारीचा आनंद घेणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. फक्त योग्य तयारी आणि सावधगिरी ठेवून तुम्ही हा प्रवास सुरक्षित आणि आनंददायी बनवू शकता. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी सुट्टीत जंगल सफारी करण्यासाठी 5 ठिकाणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत कोणकोणत्या ठिकाणी जंगल सफारी केली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.